नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं मनापासून आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. एक सकाळ बघा, सुंदर पहाट. आज आपण गावाकडे आलेलो आहोत. सुरुवातच अशी चांगली आहे, तर पुढच्या या व्हिडिओमध्ये अजून मजा येईल. आणि आपण या सुंदर परिसरामध्ये गावाकडे हा एक सुंदर असं वातावरण, आणि आज आपण पाहणार आहोत गावातल्या विविध पालख्या. म्हणजे या होळीच्या सणामध्ये हा जो व्हिडिओ आहे तो थोडासा लेट टाकतोय मी, कारण की वेळ मिळाला नाही मला. तर पालखी आल्यानंतरचा दुसरा दिवस, त्याच्यामध्ये आज आपण इतर गावच्या पालख्या बघणार आहोत. एक आतले गाव आहे आणि एक बाजूचं अजून एक गाव आहे, त्यातली एक पालखी आलेली आहे. आणि बाकी आपण आपण त्या गोकुळ गावच्या पाण्याची सोय कशी आहे हे आपण आज बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
मध्ये झेंडा पडतो नाकावर मारतोस तो काय इकडून वर वर. अरे गण्या, नाकावर मारतो.
ते तीन कोण खाल नाही घाली त्या साम्याव ना पोरासारखा आहे ना, उशियाचा मेवना. होय काय?
मंडळी, दिवसाची सुरुवात फार सुंदर झाली. म्हणजे एकंदरीत तुम्ही बघितलं असाल, सकाळ पहाट झाल्यानंतर आणि गाव गाव ग्रामदेवतेचे पालखीचं आगमन, म्हणजे एक आतले गावाची पालखी होती आणि इथल्याच बाजूच्या गावची पालखी होती. त्यांचं आगमन झाल्यानंतर आता जे आमचं असंच माझ्या बहिणीच्या घरी आलं आहे, म्हणजे तिच्या सासरी.
काय म्हणता, <clears throat> बरे आहेत ना सगळे? मग कधी आलाव कधी तुम्ही? आलीव कधी आलीव कधी? सकाळी आलीव काय? अच्छा अच्छा अच्छा, या गाडीने आलीव काय?
चुकून ठेवले.
त्या रंग रंग उडवलाय तो, रंगपंचमी खेळत आलेत वाटतं.
रंगपंचमी होळी खेळत आले. येतेच ना?
मोरं जाऊ. तर आता आपण गोकुळगाव या गावात आलेलो आहोत. खेडेकर, मनोहर खेडेकर यांच्या घरी. हे राजू खेडेकर, हा करण खेडेकर, छोटा मालक, छोटा मालक या घराचा मालक, बंगल्याचा मालक. त्याचबरोबर त्याची आईच बसली तिकडे, रिद्धी खेडेकर, ही त्याची आजीस, मोठी आजी, मोठ्या मालकीन, आणि ही त्याची आत्यास ऋतुजा. ओ मामा, ओ मामा,
ओ मामा, मामा बिझी.
ही छोटी आई,
ही छोटी मालकी.
छोटी मालकीन. हो,
काय झालं? तुम्ही पाळण्यावर पाळण्याची सवय नाही.
ओव्हर ऍक्टिंग आणि ओव्हर ऍक्टिंग की दुकान, छोटा मालक. चल येतोय का?
तर मंडळी, आम्ही पाटाच्या गावात जाऊन आलो आणि आता आम्ही चाललो आहे इकडे या पाण्याच्या टाकीवर.
तर मित्रमंडळी, आम्ही आहोत गोकुळगाव येथे मामाच्या गावाला, आणि आता आम्ही चाललेलो आहे आमच्या बावीवर. इथे बघू शकता कलमच कलम आहेत, हवी तेवढी कलम, सगळीकडे कलम, आंबे पण लटकतायत, मोहर पण आलेला आहे, बघू शकता बघा.
ए चुप.
हे नको हापूस हातला त्याला असा खालून. Very good.
ते बघ, ते बघ तिकडे.
पारस, पारस,
थोडं खाली.
त्याला खालती घे.
हे पारस हाय कर.
हाय. पालखीचा अजून वर आहे.
मावशी बरी आहेस ना? बरी आहे, बरी आहे. ही आमची मावशी आहे आणि तुम्ही बघितलं असेल या निवडून आलेल्या आहेत ग्रामपंचायतीत. निवडून आलीस ना? हो, तेच सांगतोय यांना ना. मग आमच्या निवडून आलेल्या आहेत, सरपंच आहेत. हात कर. हा, आणि ते मामा आहेत आणि हे यांचं घर बघू शकता, अख्खा गोकुळ गाव. आपण नंतर बघूया. आणि आंबे आंबे आहेत, फणसाचं झाड आहे. ए राजेश, सेल्फी स्टिक बघ.
अरे मग हे बघ ना, म्हणून घेऊन ठेवलाय सेल्फी.
तिरपा लाव का रे?
नाही बसणार, पडेल पडेल पडेल. मी पण विचार केला, म्हणून हा वाकडाच आहे ना पूर्ण.
हा फणस काढायला बरा.
हो,
हा मग हा फणस काढायचा आपल्याला. तो पप्पा का नाही आला रे? का झोपा करतो तुझा पप्पा?
पप्पा आता ते पिलेले आहेत ना, ते
पिलेले झाले ना, किती पिणार?
झोपू झोपलेत ना, ते तो झोपून दे. पप्पा पण झोपले, बाबा पण झोपले आणि
स्टिक आणायला पाहिजे होती.
हा हा सेल्फी स्टिक पाहिजे होती.
बघू शकता किती सुंदर आहे जागा, मस्त एकदम.
ते माझा हात पडला आहे, माझा आहे, माझा आहे. हात नाही लावायचा माझा.
हाय.
आज रात्री खूप मजा येणार आहे. आज शिमगा आहे आमच्याकडे आणि आम्ही खूप मजा करणार आहोत.
हा, मग आपण काय करणार? सोंग घेणार ना?
सोंग, हा आम्ही सगळ्यांनी असं ठरवलंय की आम्ही सोंग करणार आहोत.
सोंग करणार आहोत. सोंग म्हणजे सोंग म्हणजे काय नक्की? म्हणजे
ते असं मुलं असतात, छोटी मुलं, छोटी मुलं, मोठी मुलं, बायका वगैरे, मास्क वगैरे घालतात आणि नाचतात, असं सोंग म्हणतात त्याला.
हा, त्याला सोंग बोलतात. हा, त्याला सोंग बोलतात. Oh my god, black forest.
इथे ब्लॅक Forest आहे, तुम्हाला
आणि आमच्यासाठी खरंच ब्लॅक फॉरेस्ट आहे, कारण की हे आमचा शेण ज्याच्यामध्ये सगळी औषधी गुणधर्म असतात.
तत्व असतं त्याच्यात.
आणि हा ब्लॅक डायमंड आपण बोलू शकतो याला. काय बोलाल ते? अरे वा वा, ही काजू, काजूची झाडं.
काजू हे आमच्या गोकुळगावचे काजू आहेत.
हा इथे ना
शेण आहे ते पागल.
ए, ए.
नॉनसेन्स. ही इंग्लिश मिडियमची मुलं अशी असतात बघा.
तू खाते काजू?
ही काजूची बोंड आहेत, गावच्या भाषेत त्याला काजूची बोंड बोलतात.
भेटले आम्हाला काजू.
आणि बोंड खायला पण मजा वेगळी असते.
काजू पण दिसला, काजू हे घे, घे, पकड.
समोरची जागा बघा किती अतिशय सुंदर आहे.
हा हा चल ते भेटणार, चल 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 चला चला.
आमचा निसर्ग
हा बघा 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 किती सुंदर निसर्ग.
छान आहे बघा.
हा
हा बघा निसर्ग.
निसर्ग हे या आतमध्ये जाऊन आणू नको. ओ काका हा बघा हे किती आहे.
लटकायला नाही राहणार.
ए कडी
आणि ए, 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 नको घेऊ, नको घेऊ.
पारस काका चांगले तू.
चल.
ए त्याला पकड.
ए, दे. ए, चल, हात पकड, हात पकड घे.
आम्ही लहान होतो ना, छोटे होतो ना, म्हणजे मी लहान होतो, मी जवळजवळ पहिल्या दुसरीला असताना इकडे ह्या वाटेतनं गेलो असेल.
ए, मीनाक्षी, हे घे.
आणि आता किती वर्षानंतर ह्या वाटेतनं जातोय, म्हणजे इयत्ता पहिली दुसरी तिसरीत असताना इथनं गेलोय.
हा तो माणूस आहे तो.
आणि आज वय वर्ष सांगू नाही शकत आहे, मग सांगायचं नसतं ना असं म्हणून, पण <laughs> हीच वाट ती आता जातोय. वेगळा अनुभव आहे माझा, असं प्रत्येकाचा असतो. तुमच्या आयुष्यातला तुमचा अनुभव, किंवा तुम्ही तुमच्या मामाकडे जाता, आजोळी जाता, तसं मी आजोळी आलेलो आहो आहेत आता, म्हणजे आहे.
चल.
तर मग तुम्ही जात असाल तर मग तुमच्या आठवणी पाठवा. मामाच्या गावची मजा वेगळी असते, आपल्या गावची मजा वेगळी असते.
हा
मग सांगायचं तात्पर्य काय, प्रत्येकाला मामा असतो, प्रत्येकाचं आजोळ असतं, अनुभव वेगवेगळा असतो. तो अनुभव वेगवेगळा अनुभव आहे ना, तो शेअर करा आणि शेअर करा, कमेंट करे, कमेंट करून कळवा. आणि बघू शकता बघा किती छान आहे जागा,
प्राची आपण दोघं पकडे हाचा हात. प्राची हात पकड.
म्हणजे छान आहे जागा म्हटल्यावर असे दोन चेहरे आले समोर पटकन, असं लगेच कॅमेरा बघून लगेच येतात माणसाशी.
पारू
आमच्याकडे
चैतू कुठे आहे?
टाइमपास
हा हा करण, हा करण हा माझा भाचा,
माझं इंट्रोड्यूस
आणि ह्याला माझं गाव आवडतं धानकोली, हिला पण, ही माझी भाची.
मला पण आवडतं. मी लहानपणापासून मामाच्या गावीच राहिली आहे.
हो ना, ओके.
ठीक आहे, लहानपणापासून ना मग आमच्याकडे इथे कोण आलेलं मग लहान असताना?
लहानपणापासून मी गोकुळगाव आणि धानकोलीला जातच जाते.
आणि स्पेशली या दोघींची ही ना मधली क्लिप आहे ना या दोघींची, ज्या लहानपणी आम्ही गेलो होतो ना, ही पण छोटी होती आणि ही पण छोटी होती, दोघं पण डान्स करत होते अंगणामध्ये, ते पण मध्ये ऍड करेन. हा
पण नंदू पण नंदू मावशी पण आले.
नाच.
अरे मागे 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 कसं जाते?
हो,
छोटे छोटे
कोकण म्हणजे स्वर्ग. बघा किती मोठं बघा वडाचं झाड आहे. वाव,
म्हणजे इथे लटकायला किती मजा येत असेल. हा मामा, ए मामा,
हा कलम,
मामा
त्याच्या बाजूला हा वटवृक्ष आहे. म्हणजे आता तरी काळानुसार झाडं कमी झाली आहेत, जंगल कमी झालेलं आहे,
गाणे गायच्या.
पण एकेकाळी भरगच्च होतं, घनदाट जंगल होतं. ही वाट पण तेव्हा पायवाट होती आणि आता मोठी वाट आहे.
चला तुम्ही
पोचलेलो होतो आपण विहिरीवर. इथे
तुम्हाला एक ना एक आंबे भेटतात.
गावामध्ये ना या असा बोर्ड लावलेला आहे,
जल जीवन
मिशन घर जल
हर घर जल.
ही योजना आहे.
मामा वीर स्वच्छ घर स्वच्छ परिसर.
पाणी
दिस इज स्वच्छ घर स्वच्छ परिसर. स्वच्छ घर स्वच्छ परिसर.
इथे पाणी येते. म्हणजे एका काळी छोटी होती ना बाबा. हा मेन मेन जलस्रोत.
पाण्याला हे बघ किती आणि एवढं पाणी साचलंय.
हम्म
चला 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 पटापट चला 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 हमको.
हा बघू तरी मेन जलस्रोत कुठे, बघू तरी.
ते बघा बघा दिसतंय.
अच्छा बघा, हे इथून पाणी असं येते.
हम्म.
हे आमचं वर्षानुवर्ष पारंपरिक आणि कित्येक वर्ष इथनं असंच पाणी येते आणि हे पाणी इथनं असं जाते. आता हे टाकीमध्ये कुठून येते ते बघूया आणि टाकीचा साठा किती झालाय ते बघूया.
हा
हे ते पाणी बघा इथून येते, हे पाणी इथून येते.
मामा ए पाणी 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 हे ग्रीन
एका पाईपातनं जर एवढं पाणी येऊ शकतं आणि एवढा साठा होऊ शकतो,
हे ते आहे बघ,
बघा किती डीप आहे.
खूप डीप आहे.
आणि इथे एक बाग आहे, तसाच तिकडे आणि त्या बाजूला एक आणि त्या साईडला एक आहे. आणि जे म्हणतात ना थेंबे थेंबे तळे साचे, आणि खरंच हे खूप महत्वाचं आहे. बघा एवढं एवढंसा गॅप होता आणि त्यातनं एवढं पाणी येते, त्याच्यातनं किती दशलक्ष लिटर पाणी साठू शकतं. आणि आमच्याकडे पाणीचा उपसा चालू आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की पाणीच जीवन आहे आणि गावाकडे ह्या खरंच पाण्याची व्हॅल्यू समजते. हे बघा इथे पाणी असं जमलेलं आहे, साठलेलं आहे. कशा पद्धतीने पाणी साठवलं जाते, नियोजन कसं आहे या गावचं ते बघूया.
ते कच्चे आहे ना भरपूर तरी, भाजीला एवढं नाही.
नाही बघ. हा, भाजीला एवढंच लागतात.
आणि ह्या इथनं उपसा आहे, त्या बाजूला एक आहे. हा वरचा छप्पर, पूर्ण टाकी कशी मेंटेन केली जाते, वरनं झाडपाळा पडायला नको आतमध्ये, कुठला कचरा घाण पडायला नको याच्यासाठी. आणि वरच्या बाजूला हा पूर्ण परी परिसर आहे, डोंगर आहे.
हे गाई गुरांसाठी
अच्छा, हे गुरांसाठी प्यायच्या पाण्याचं नियोजन, हा, टाकीचा गाळ आहे.
साफ करायचं आहे.
या जागेचं नाव काय मामा? आपण लहानपणी काय बोललो त्याला?
हे बावडीची जागा.
बावडीची जागा असं. आणि इथनच असं पाणी येतं. हे हा जलस्रोत
हो, एक झरा आहे फक्त.
फक्त जरा म्हणजे कित्येक वर्षापासून आहे ना, पिढ्यानपिढ्या.
आज पिढ्यान पिढ्यात एवढं गोकुळ गाव याच्यावर चाललंय.
आणि नैसर्गिक जी ही देण आहे पाण्याची, पाणी आणि पाणी म्हणजे जीवन, आणि अख्ख्या गावाचं हे जीवन या पाण्यावरती अवलंबून आहे.
हे हे मोटर लावून हे जे पाईप आहे, आमचं वरची वरची वाडी म्हणून आहे गाव, आमच्या गोकुळगावचीच एक शाखा आहे.
हा हा
तिथे काहीतरी दहा पंधरा घर आहेत.
कोंड कोंड बोलतात ना त्याला?
कोंड त्याला म्हणतो, वरचा कोंड.
हा, वरचा कोंड.
तर ते त्यांना ही सुविधा केलेली आहे. तर मग आता कसं म्हातारी माणसं आहेत, एवढं गळप चढू शकत नाही, त्यामुळे हे पाणी त्यांना दारापर्यंत मिळेल ही सुविधा केलेली आहे.
हम्म हम्म
त्यामध्ये सगळं सरकारचं, इकडचे नगरसेवक, त्यानंतर जे समाजसेवक आहेत त्यांचं उपकार मानायला हरकत नाही, कारण त्यांनी हा दूरदृष्टिकोन केलेला आहे. पण आता गावाला तुम्हाला माहिती आहे की खूप कमी माणसं राहतात आणि जे आहेत ते म्हातारी कोतारी आहेत, त्यांना पाणी तर हे महत्वाचं, पाणी हे जीवन आहे.
हम्म हम्म हम्म
आता एवढा ते डोंगर खाली उतरून आणि परत भरलेला हंडा पलीकडे का, हो, ते भरलेला हंडा घेऊन जाऊ शकत नाही.
म्हणजे या डोंगराच्या पलीकडे पण घर आहेत. हा, पलीकडे घर आहेत.
म्हणून ही सुविधा आहे.
हम्म.
ही सुविधा अशी केलेली आहे पहा.
हा.
आणि ही जी एक तळी आहे, एक छोटी धार आहे, आता तुम्ही बघितली असेल, एक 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 पत्रीत पाणी आहे ते, पण ते साचून साचून बघा आता तीन चार कप्प्यामध्ये ते डिवाइड केलेलं आहे.
हा. हो. हम्म.
हे आता आमच्या खालच्या वळीला कमीत कमी अडीचशे उंबरठा म्हणजे अडीचशे घर आहेत, हम्म दोनशे अडीचशे घर आहेत, त्यांना ही सुविधा होते.
अडीचशे घरं.
आता मे महिना आहे, त्याच्यानंतर परत उन्हाचे रग असतील, पाण्याचं बाष्पीभवन, पाण्याचं प्रमाण कमी.
हम्म.
तसं या गावाला सुख समाधान भरपूर आहे, पण पाण्याचं खूप एवढं सुविधा असून पाण्याची आज पिढ्यानपिढ्या चाललेली आहे, पण तसं सुख समाधान पाण्यासाठी खूप दुर्लभ आहे.
हम्म.
गोकुळ गावाला पाण्याची खूप मोठी अडचण आहे, पण ती आता बघायला गेलं त्यावेळेला तीस चाळीस घरं होती, त्यांना हेच पाणी होतं.
हम्म. हा.
आता त्याचे अडीचशे घरं झालेत, अडीचशे उंबरठे झालेत. एका परिवारचे चार मुलं, चार मुलांचे तेवढे परिवार वाढत गेलेत, पण तेवढ्याच पाण्यावरती आज ते गोकुळगाव चालतंय.
हा, म्हणजे घरं वाट म्हणजे हा. बरोबर. निसर्गाची म्हणजे बोलतात एक कृपा आहे.
हम्म एक हेच आहे कृपा आहे.
हम्म.
आणि की आता कसं ह्या वातावरणात ते समतोल आहे.
हम्म.
अडीचशे घरांना अडी एका घरामध्ये तीन माणसं म्हणजे अडीचशेच्या घराच्या हिशोबाने ते केवढे कॅल्क्युलेट झाले तेवढा ना हा पाणी पुरवठा चालतोय आणि पुढे चालत राहणार, अशी ही देण आहे.
बरोबर.
आणि याचं कसं वर्षाचं देणं मागणं असतं, म्हणजे आपल्याला ते जे आयुष्यासाठी हे करतो त्याचा मानपान गाववाले देतात, त्यामुळे त्यांचे आशीर्वाद, त्यांचा कृपादृष्टी चालू आहे.
हा. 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 बरोबर.
ही आमची गोकुळगावची पाण्याची व्यवस्था.
ओके.
पाईप खालच्या कोंडाला जातो.
हे इथे विहिरीचं कनेक्शन आहे, जिथून म्हणजे इथून खाली पाणी गावात सप्लाय होतं. या पाईप्स आहेत, त्या पाईप्स थ्रू पाणी गावात नळांमध्ये उपलब्ध असतं.
खालच्या कोंड्यात जातो.
हेच पाणी मग आपल्या खाली गावात आणि वरचं कोंड, म्हणजे आमच्या इथे अजून एक आहे वरचं कोंड म्हणून, तिकडे असतं. बेसिकली हे सगळं पाणी पाईप थ्रूच पास होतं. म्हणजे गावच्या पाण्याचा स्वाद घेत आहेत तिथे सगळे लोक एक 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 करत.
ए.
आणि हे पाणी इथे येऊन किती वेगळं लागतं आणि पाईप थ्रू किती वेगळं लागतं.
हम्म.
स्वच्छ पाणी आहे,
स्वच्छ पाणी आहे बघ, पाणी पण एकदम clear.
ते कनेक्शन बघ तिकडचं.
Filter water.
Filter water with cold. हा घेतला घेतला,
सप्लाय धुवायचं नाही, पियायचं आहे.
पियायचं आहे.
म्हणजे बिसलरीचं पाणी जे आहे ना ते ह्याच्यासमोर फेल आहे, कारण की त्याची जी चव आहे ना,
फेल आहे, वेगळीच आहे,
बिसलरीचं कसं एक त्याची एक विशिष्ट चव असते आणि ह्याची जी चव आहे ना, म्हणजे आपण ह्याला नाही सांगता येत.
टेस्ट असते. हम्म
प्रत्येकाला माहिती असतं की आपण जेव्हा पितो, हा प्यायचं पाणी किती फार महत्वाचं आहे.
वर्ड्स मध्ये एक्सप्रेस नाही करू शकत. हा हो.
आणि या खरंच निसर्ग देवतेचे आभार मानायचे असतात त्यावेळी हा सण असतो किंवा काही गोष्टी असतात, हे करणं गरजेचं असतं. एकच कर, एकच कर, तू नको टाकू.